सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक दुसरा, समास सातवा, सत्वगुण लक्षण याचा आपण आज थोडक्यात अभ्यास करणार आहोत. आपल्या भोवती पसरलेले हे विश्व त्रिगुणात्मक आहे. हे जर खरे आहे तर मग पृथ्वीवरील मानवी जीवन देखील त्रिगुणात्मकच असले पाहिजे हे निश्चित. आणि हे तीन गुण कोणकोणते आहेत आपल्याला माहीत आहेत, आणि ते गुण ज्याच्या अंगी आहेत त्या माणसांची लक्षणं म्हणजे कसं ओळखायचं, रजोगुणी माणसाला कसं ओळखायचं, तमोगुणी माणसाला कसं ओळखायचं, हे स्वामीजी आपल्याला सांगतात आहेत. हे सत्व, रज आणि तम केवळ गुण नाहीत, तर या तीन शक्ती आहेत. कोणतीही शक्ती ही चांगली नाही आणि वाईटसुद्धा नाही. ती कोणाची आहे यावरून ती चांगली किंवा वाईट ठरते. कारण शक्तीचा वापर करणारा जसा तिचा उपयोग करतो त्यावर ती चांगला किंवा वाईट परिणाम घडवून आणते. आपण आत्तापर्यंत मागच्या दोन समासामध्ये रजोगुणी माणसाचं लक्षण आणि तमोगुणी माणसाचं लक्षण ऐकलं. या समासाच्या नावावरनं आपल्या सर्वांच्या लक्षात आलेच आहे की समर्थ आता आपल्याला सत्वगुणाची लक्षणे सांगणार आहेत. याच्यावरनं आपल्याला लगेच लक्षात येईल की सत्वगुणी माणूस कसा ओळखायचा. अज्ञानाचा नाश करून केवळ परमानंद देणारा हा सत्वगुण म्हणजे परमार्थाचे सौंदर्य आहे. म्हणून या सत्वगुणाचे स्वामीजींनी विस्तारपूर्वक वर्णन केले आहे. ते म्हणतात, मागील सहाव्या समासात अत्यंत दारुण भयानक परिणाम देणारा जो तमोगुण त्याचे थोडक्यात वर्णन केले. आता परमदुर्लभ असा सत्वगुणाचे वर्णन करतो, ते आपण सर्वांनी एकाग्रतेने ऐकावे. भगवंताच्या भक्तीला, भजनाला सत्वगुणाचा आधार असतो. योगी लोक या सत्वगुणाचा आश्रय करून सिद्धी प्राप्त करून घेतात आणि सर्व दुःखाचे मूळ असलेला जो संसार आहे त्याला सत्वगुणच नाहीसा करतो. सत्वगुणामुळे उत्तम गती म्हणजे मनुष्याला सद्गती प्राप्त होते. भगवंताच्या दर्शनाचा मार्ग त्याला सापडतो आणि चौथी मुक्ती सायुज्य मुक्ती हाती येते. सत्वगुण हा भाविक भक्तांची कणव करणारा, दया करणारा त्यांचा सखा आहे, आधार आहे. त्याच्या भरवशावर, सत्वगुणाच्या भरवशावर हा दुस्तर पार करण्यास कठीण असलेला भवसागर सुद्धा तरून जाता येतो. हा मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर आहे. म्हणजे सत्वगुण हा मुक्त पुरुषांच्या वागण्यातून आपल्याला दिसत असतो. सत्वगुण म्हणजे परमार्थाची शोभा आहे, शान आहे. संत महंतांचे, महात्म्यांचे तो भूषण आहे. म्हणजे सत्वगुणामुळे परमार्थ आपले मन हरण करतो, म्हणजे आकर्षित करतो. स्वानुभवी पुरुषांच्या वागण्याला त्याच्यामुळे शोभा येते. सत्वगुणामुळेच रजोगुण आणि तमोगुण यांचे निरसन होते. सत्वगुण मनुष्याला परमसुख देणारा आहे. परमानंदाचा, स्वात्मसुखाचा अनुभव देऊन तो जन्ममृत्यूचे निवारण करतो. सत्वगुणामुळेच घोर अज्ञानाचा नाश होतो. पुण्याचा मूळ आधार सत्वगुणच असून त्यामुळेच मनुष्याला परमार्थ दिसू लागतो, म्हणजे परमार्थाचा मार्ग सापडतो. असा हा सत्वगुण देहात प्रकट झाला म्हणजे आचरणात जो बदल घडून येतो त्याचे वर्णन अशा प्रकारे समर्थांनी केले आहे.
भगवंतावर निर्व्याज निस्सीम प्रेम, विवेकी वृत्ती, परमार्थाची आवड, हरिकथेची गोडी ही सर्व सत्वगुणाची महत्त्वाची लक्षणे आहेत. सत्वगुणामुळे परमेश्वराविषयी इतर सर्वांपेक्षा जास्त प्रेम निर्माण होते. प्रपंच चार चौघांसारखा लौकिकरित्या केला जातो. प्रपंचातून सत्वगुणी माणूस बाहेर नसतो, तो करतो सर्वांसारखा. आणि फरक काय मग त्याच्यात? त्याच्या अंतःकरणात सदा सर्व काळ विवेक म्हणजे सारासार विचार जागा राहतो. संसार दुःखाचा विसर सत्वगुणामुळेच पडतो. निर्मळ पवित्र अशा भक्ती मार्गाचे ज्ञान होते आणि हा सत्वगुणच आपल्याला प्रत्यक्ष भजन करायला लावतो. सत्वगुणामुळे परमार्थाची आवड निर्माण होते. आत्मतत्वाची गोडी आपल्या अंतःकरणात उत्पन्न होते आणि परोपकार करण्याविषयी उत्सुकता वाटू लागते. सत्वगुणामुळे स्नान, संध्या इत्यादी नियम गोष्टी कराव्याशा वाटतात. पुण्यकर्मे सत्कर्मे सहज घडून येतात. तसेच आपले अंतःकरण स्वच्छ होते, शुद्ध होते, निर्मळ होते. त्याचप्रमाणे आपल्याला शरीर आणि कपडे नीटनेटके स्वच्छ ठेवावेत असे वाटू लागते, ते सत्वगुणामुळेच. भजन म्हणजे यजन, यज्ञ करणे. याजन करणे म्हणजे दुसऱ्याकडून यज्ञ करवणे. आपण शब्द ऐकतो यजन याजन, पण दोघांमध्ये फरक काय? यजन म्हणजे यज्ञ करणे, स्वतः यज्ञ करणे, आणि याजन करण्याचा अर्थ आहे दुसऱ्याकडून यज्ञ करवणे. त्यानंतर अध्ययन आणि अध्यापन करणे, दान आणि पुण्यधर्म करणे ही लक्षणे जेथे आहेत तो सत्वगुण होय. जेथे वेदांत निरूपणाची आवड असते, भगवंताच्या सगुण चरित्राची गोडी वाढू लागते आणि जे काही आपण महात्म्यांच्या मुखातून श्रवण केलेलं आहे त्या श्रवण केलेल्या उपदेशानुसार आपल्या वागण्यात ताबडतोब बदल व्हावा असे वाटू लागते, तो सत्वगुणच आहे.
सत्वगुणी माणूस त्याच्या क्रियांवरनं, लक्षणावरनं कसा ओळखायचा? तर स्वामीजी पुढे सांगतात, सत्वगुणी माणूस नाना प्रकारची दाने करतो, व्रते करतो, जप तप करतो, मंदिरांना मदत करतो. एवढेच नाही तर स्वतः देवाच्या सेवेत झिजतो. अश्वदाने, गोदाने, गजदाने, भूमिदाने या प्रकारची दाने, त्याशिवाय नाना प्रकारच्या रत्नांची दाने करणारा सत्वगुणी माणूस असतो. त्याचप्रमाणे संपत्तीचे दान, वस्त्राचे दान, अन्नदान, पाणीदान करणारा, तसेच ब्राह्मणांना भोजन घालणारा सत्वगुणी. पाणी देखील दान करायचे. अन्नदानाप्रमाणे पाणीदान देखील महत्त्वाचं आहे. तर पाणीदान करणारा देखील ज्याच्यामध्ये ही वृत्ती असते तो सत्वगुणी माणूस. कार्तिक आणि माघ महिन्यातील स्नाने विशेष महत्त्वाची असतात. तर ही कार्तिक आणि माघ महिन्यातील स्नाने, निरनिराळी व्रते, त्यांची उद्यापने, निष्काम भावनेने तीर्थयात्रा करणे, उपोषणे करणे, सहस्त्र भोजने, विविध प्रकारची दाने करणे, लक्ष भोजने, हे सर्व तो करतो. पण हे सर्व निष्काम बुद्धीने करतो तो सत्वगुणी. आणि याच्या विरुद्ध या सर्व गोष्टी करण्यामागे मनामध्ये काही कामना, इच्छा करून केली असतील तर तो म्हणजे रजोगुणी माणूस ओळखावा. समर्थ पुढे सांगतात, तीर्थाच्या म्हणजे पवित्र नद्यांच्या ठिकाणी जाऊन अग्रहारे, याचा अर्थ आहे जमीन इनाम देणारा, विहिरी व तळे बांधणारा, तसेच देवळे व देवळांची शिखरे बांधणारा, देवळाच्या दारापाशी देवळाला लागूनच धर्मशाळा बांधणारा, पायऱ्या, दीपमाळा, तुळशी वृंदावने आणि पिंपळाला पार म्हणजे कट्टा बांधणारा सत्वगुणी. जो देवासाठी लहान मोठ्या बागा लावतो, बगीचे तयार करतो, त्यांना पाणी घालतो, तपस्वी लोकांच्या मनाला शांती आणि संतोष देणारा, संध्या करण्यासाठी मठ बांधणारा, ध्यानासाठी गुहा बांधणारा, नदी किनारी घाट बांधणारा आणि देवाच्या द्वारी कोठारे अर्थात भांडारगृहे बांधणारा सत्वगुणीच आहे. निरनिराळी जी देवस्थाने आहेत त्या ठिकाणी नंदादीपाची व्यवस्था करणारा, भगवंताला दाने, दागिने, वस्त्रे, भूषणे अर्पण करणारा. निरनिराळी वाद्यांची नावं आलेली आहेत. झेंगट, मृदुंग, टाळ, दमामे, दमामे म्हणजे मोठे नगारे, ढोल, डफ इत्यादी गोड सुस्वर आवाजांची वाद्ये आणि अनेक प्रकारची सुंदर सामग्री मंदिराला अर्पण करून जो भगवंताच्या भजनासाठी सदैव तत्पर आणि उत्सुक असतो तो सत्वगुणी. छत्रे भगवंताच्या मस्तकावर असतात पालखी काढताना त्यावेळेला ते छत्रे, पालख्या, दिंड्या, पताका, निशाणे, निशाणे म्हणजे ध्वज, चौऱ्या, अबदागिरी इत्यादी सामग्री देवाला अर्पण करणारा. वृंदावने, मोठ्या बागा, रांगोळ्या, सडा संमार्जने म्हणजे देवाची जागा झाडून सारवून स्वच्छ करणारा सत्वगुणी असतो. त्याचप्रमाणे नाना प्रकारची उत्तमोत्तम पूजेची भांडी, मंडप, चांदवे आणि आसने भगवंताला अर्पण करणारा सत्वगुणी ओळखावा. याशिवाय भगवंतासाठी वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ, निरनिराळ्या प्रकारचे नैवेद्य, दुर्मिळ आणि सुंदर सुंदर फळे अर्पण करणारा, ज्याच्या अंतःकरणात भक्तीची अत्यंत आवड असते, ईश्वराचे हलक्यात हलके काम सुद्धा सेवा म्हणून करणारा, स्वतः मंदिर झाडून ठेवणारा मनुष्य सत्वगुणीच जाणावा. स्वामीजी पुढे सांगतात, मनुष्य हा उत्सवप्रिय आहे. एरवी नियमाने उपासना करणाऱ्या भक्ताला उत्सवामध्ये भगवंताबद्दल अंतःकरणामध्ये विशेष प्रेम दाटून येते.
एरवी असतेच, पण उत्सवाच्या वेळेला अशा भक्तांच्या मनामध्ये ते प्रेम दाटून येते. अनेक लोकांची सेवा करण्याची त्याला संधी मिळते. चांगले सत्शास्त्राचे अशा महोत्सवामध्ये, उत्सवामध्ये श्रवण घडते. महत्त्वाचे म्हणजे संतांचा समागम होतो आणि म्हणून अन्य माणसांपेक्षा सत्वगुणी माणसाला उत्सवाची विशेष आवड असते. एखादा उत्सव कधी येतो याची तो आतुरतेने वाट पाहत असतो. तो पुण्यतिथी, जयंती, पर्वकाळ, महाशिवरात्र वगैरे सारखे पर्वकाळ असतात. संक्रांत पर्वकाळ आहे आणि महोत्सव यामध्ये मोठ्या प्रेमाने तो सहभागी होतो. काया, वाचा आणि मनाने तो आपले सर्वच भगवंताला अर्पण करतो. एका शब्दात सर्वस्व तो भगवंताला देत असतो. बऱ्याच वेळेला आपण हा शब्द वापरतो, सर्वस्व अर्पण केलेला आहे, पण सर्वस्वचा अर्थच कळत नाही. सर्वस्व म्हणजे सर्व केलेलं नाही आपण, भले घर दार सर्व करेल, पण बोलताना सर्वस्वमध्ये दोन शब्द आहेत, सर्व एक बाजूला आहे आणि स्व एका बाजूला आहे. ते दान करायचं, त्याचा हक्क सोडायचा आणि स्वचं देखील, स्वतःवरचा देखील हक्क सोडायचा, म्हणजे देहावरचा देखील हक्क सोडायचा. असं केलं तर ते सर्वस्वाचं दान आहे. हा सत्वगुणी माणूस अशा प्रकारे काया वाचा मनाने सर्वस्व भगवंताला अर्पण करतो. तो नेहमीच भगवंताची कथा, कीर्तने, चारित्र्ये ऐकण्यासाठी तत्पर असतो. हातात फुलांच्या माळा, गंध इत्यादी घेऊन तो देवापुढे उभा असतो. स्त्री असो किंवा पुरुष असो, प्रत्येकजण आपापल्या अनुकूलतेप्रमाणे देवाला आवडणारे साहित्य घेऊन प्रेमाने देवळात जात असतो. स्वतःचे कितीही मोठे महत्त्वाचे काम असले तरी ते बाजूला सारून सत्वगुणी माणूस तातडीने देवाकडे येतो. त्याच्या अंतरंगात परमेश्वराविषयीचे प्रेम अगदी चिकटून असते. तो आपला अभिमान सोडून देतो आणि देवाचे हलक्यात हलके कामही स्वतःच्या अंगावर घेतो. देवाच्या दारात सेवा कधी मिळते याची तो वाट पाहत असतो. तो देवासाठी उपवास करतो. आपणही करतो उपवास, पण आपल्यामध्ये सत्वगुण नसल्या कारणाने कदाचित काही जणांमध्ये असू शकतो, पण जर सत्वगुण नसेल आणि उपवास केला तर तो देवासाठी नाही करत. आपण एखादा आपलं नवस असेल तो पूर्ण करण्याकरता किंवा काहीतरी कामना मनात इच्छा ठेवून व्रत करतो, उपवास करतो, त्याची उद्यापनं करतो. पण हा सत्वगुणी माणूस आहे, तो फक्त आणि फक्त देवासाठीच उपवास करतो. त्याची कृपा संपादन करण्यासाठी भोजन, पान इत्यादी भोग सामग्रीचा त्याग करून सत्वगुणी माणूस नित्य नियमाने जप, तप, ध्यान इत्यादी गोष्टी करतो. तो कधीही कुणाशी कठोर शब्द दुसऱ्याच्या अंतःकरणाला लागेल असे बोलत नाही. अतिशय प्रेमाने वागतो. योगी महात्मे यांना तो संतुष्ट ठेवतो. अहंकार सोडून अत्यंत निष्काम भावनेने कीर्तन, भगवंताचे नामस्मरण करतो आणि त्यावेळी नामस्मरण करताना, कीर्तन करताना त्याच्या अंगावर स्वेद, स्वेद म्हणजे घाम, रोमांच, अंगावर काटे उभे राहणे आणि स्फुरण यासारखे सात्विक भाव दाटून येतात. इतर वेळेला अंगावर घाम आला, रोमांच आले तर ते वेगळ्या कारणाने येतात, पण भगवंताचं कीर्तन नामस्मरण करताना जे स्वेद रोमांच उभे राहतात ते सात्विक भावाची लक्षणं आहेत. सत्वगुणी माणसाला सदैव अंतःकरणामध्ये देवाचे ध्यान लागलेले असते आणि भक्तिभावामुळे त्याचे डोळे अश्रूंनी भरून येतात. त्यावेळी त्याला आपल्या देहाचेही भान राहत नाही. समर्थ सांगतात, स्वतःचे विस्मरण होणे हीच साधना आपण योग्य मार्गाने चाललो आहोत याचे लक्षण आहे.
भगवंताचे स्मरण अंतःकरणात अधिकाधिक स्थिर होऊन त्याच्या प्रेमाचा उत्कर्ष होऊ लागला की मनुष्याच्या अंगी वैराग्य बांधते. लौकिक भोगांचा, विषयांचा वीट येतो, कंटाळा येतो आणि दृश्य जगातून मन निवृत्त होते. म्हणून स्वामीजी पुढे सांगतात, सत्वगुणी मनुष्याला भगवंताच्या सगुण चरित्राची फार गोडी असते. त्या प्रेमामध्ये, भगवंताबद्दल असलेल्या त्याच्या प्रेमामध्ये कधीही विषाद म्हणजे खेद उत्पन्न होत नाही. उलट सुरुवातीपासून शेवटपर्यंत ते प्रेम दुणावत जाते, म्हणजे दुपटीने वाढत जाते. अशी या सत्वगुणी माणसाची आणखी बरीच लक्षणे स्वामीजी आपल्याला सांगणार आहेत, पण आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.